आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. जत तालुक्याचे पाणीदार आमदार विक्रमसिंह सावंत यांनी आज महाराष्ट्र विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनामध्ये जत तालुक्यातील ज्वलंत प्रश्न महाराष्ट्र विधानसभेच्या पटलावर मांडले. यावेळी आमदार विक्रमसिंह सावंत म्हणाले की जत विधानसभा मतदारसंघ हा जत तालुक्यातील सर्वात शेवटचा मतदारसंघ असून कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आहे. या जत तालुक्याचा विकास करायचा असेल तर जत तालुक्यातील कृषी विभाग, शिक्षण आणि उद्योग या विभागाची जोड करणे गरजेचे आहे. त्यामुळे जत तालुक्यात मोठ्या प्रमाणात शासनाचे मोठ्या प्रमाणात जमिनी असून जतमध्ये मोठ्या प्रमाणात MIDCची व्यवस्था होऊ शकते. जागा उपलब्ध असून या ठिकाणी पंचतारांकित MIDC होऊ शकते. त्यासाठी जागा उपलब्ध असून जत येथे पंचतारांकित MIDC मंजूर करण्यात यावी. जत तालुक्यामध्ये गोंधळी, जोशी, वासुदेव, करजबाग, लोहार, पारधी, राजपारधी, मरी आईवाले, नाथ जोशी, नाथपंथी, बहुरूपी, पाथरवट, गाडीवडर, भामटा, कैकाडी, सनगर, धनगर, बंजारा या विमुक्त जाती व भटक्या जमातीची लोकसंख्या मोठ्या प्रमाणात असून आजही त्यांना कोणत्याही स्वरूपात जमीन आणि घर उपलब्ध नाही. आजही माझ्या मतदारसंघातील जनता उघड्यावर राहत असून त्यांना कोणत्याही स्वरूपाच्या सुविधा मिळत नाही. तसेच त्याच्यामध्ये शिक्षण नसल्याने व जुन्या काळातील पुरावे उपलब्ध नसल्यामुळे त्यांना विविध दाखले काढताना मोठ्या प्रमाणावर अडचण निर्माण होत आहे. त्यांची ही अडचण शासनाने सोडवण्यासाठी आवश्यक उपाययोजना करावी अशी मागणी केली. या अर्थसंकल्पामध्ये चर्चा करीत असताना सरकारने लाडकी बहीण योजना आणली, परंतु त्या योजनेची अंमलबजावणी करीत अनेक जाचक अटी लावल्या असून त्या अटी रद्द कराव्यात. जत तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून शासनाकडे तालुक्याच्या विकासासाठी निधीची करत आहे, परंतु शासना याकडे दुर्लक्ष करीत आहे. उलट महाविकास आघाडी सरकार असताना नगर विकास आणि 25-15 या योजनेतून मंजूर झालेल्या निधीतील कामात भाजपचे सरकार बदल करीत असून त्यामुळे विकासाभिमुख कामे मोठी रखडली जात आहेत. जत शहरात आदिवासी पारधी समाज मोठ्या प्रमाणात असून या समाजासाठी जत शहरात 300 घरकुलांची योजना राबवण्यात आली होती, परंतु मध्यंतरीच्या काळात जत ग्रामपंचायतीची नगर परिषदमध्ये रूपांतर झाले. NOC मिळण्यास वेळ लागला. यामुळे बांधकाम खर्चात मोठ्या प्रमाणात वाढ झाली असून आदिवासी पारधी समाजाच्या घरकुलासाठीचे 1,20,000 रुपये मिळणारे अनुदान 2,50,000 रुपये इतका निधी मिळावा. जत तालुका हा विस्ताराने मोठा असून जत तालुक्यामध्ये एक जिल्हा उपकेंद्र आहे, 8 प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत तर 45 उपकेंद्र आहेत. या ठिकाणी आरोग्याची परिस्थिती गंभीर असून मंजूर पदांमधील जवळपास 60% पदे रिक्त आहेत. ती पदे तातडीने भरण्यात यावीत अशी मागणी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी सभागृहात दिली.
सावंत.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. मी अर्थसंकल्पावर चर्चा करण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, अर्थसंकल्पावर चर्चा करत असताना जत हा महाराष्ट्र विधानसभेतला सगळ्यात शेवटचा मतदारसंघ आणि या मतदारसंघाच्या कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आणि कायमस्वरूपी 100% अवर्षणग्रस्त असलेला तालुका आहे. आणि अध्यक्ष महोदय, या तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेला जर त्याची उन्नती करायची असेल तर खऱ्या अर्थानं कृषी विभागाला, त्याचबरोबर त्याच्याबरोबर शिक्षण आणि उद्योग या निमित्तानं याची जोड करत असताना चांगल्या पद्धतीनं या योजना खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी राबवल्या पाहिजेत. अध्यक्ष महोदय, जत तालुका हा भौगोलिकदृष्ट्या सगळ्यात मोठा तालुका. मी वारंवार याच्या याच अधिवेशनात कायमस्वरूपी मी मागणी केलेली आहे की बाबा सगळ्यात मोठ्या प्रमाणावर हा भूभाग आहे आणि या भूभागावर एक मोठ्या प्रमाणावर या दुष्काळी तालुक्यातल्या लोकांना न्याय मिळण्यासाठी उद्योगधंदा उद्योग MIDC पंचतारीख करावी अशी या निमित्तानं मागणी केली होती, पण ती आज अखेर झाली नाही. पण या अर्थसंकल्पाच्या चर्चा करत असताना सुद्धा या निमित्तानं मी ही मागणी करतोय. अध्यक्ष महोदय, जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका असताना त्याचबरोबर या तालुक्यात विमुक्त जाती, भटक्या जमाती या जमातीतील लोक सुद्धा मोठ्या प्रमाणावर या निमित्तानं आमच्या तालुक्यात आहेत आणि त्यांना अध्यक्ष महोदय ना जमीन ना घर अशी परिस्थिती त्यांची आहे. आणि या माझ्या मतदारसंघात संघटित या माझ्या मतदारसंघात प्रामुख्यानं गोंधळी समाज, जोशी, वासुदेव, मरियाई, करंजबाट, नाथ जोशी, नाथपंथी, लोहार, बहुरूपी, राजपारधी, पारधी, पाथरवट, गाडीवडर, भामटा, कैकाडी, धनगर, सनगर, बंजारा या समाज या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर जत शहर, त्याचबरोबर उमदी, संख, गोंधळेवाडी, रामपूर, डफळापूर येथे आहे. अध्यक्ष महोदय, या जाती जमातींना दाखले मिळण्यासाठी या निमित्तानं एक वेगळ्या प्रकारची तरतुदी या निमित्तानं करावी अशी या निमित्तानं आपल्या माध्यमातून शासनाकडे विनंती आहे. अध्यक्ष महोदय, या अर्थसंकल्पावर चर्चा करत असताना अर्थसंकल्पात अर्थमंत्र्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या ठिकाणी आणली, पण ती आज योजना आणत असताना त्यात वयोगटाची मर्यादा टाकली. 21 ते 60 वयोगटातील महिला या ठिकाणी प्रामुख्यानं यांचा समावेश करण्यात आला. पण अध्यक्ष महोदय, ज्या या योजनेचा लाभ मिळण्यासाठी महाराष्ट्रातील जन्म दाखला असणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, माझा जत तालुका हा कर्नाटकाशी निगडीत आहे आणि कर्नाटकाशी निगडीत असल्यामुळं या तालुक्यात कर्नाटकातल्या मुली बऱ्यापैकी विवाहित होऊन या ठिकाणी आलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, ही अट या ठिकाणी काढण्यात यावी आणि त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, त्या अशिक्षित आहेत, काही ठिकाणी अशिक्षित आहेत, काही ठिकाणी शिक्षित आहेत.
पण अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर त्यांना विवाह दाखला काही ठिकाणी अध्यक्ष महोदय विवाह दाखला हा त्यांचा जी पहिली लग्न झालेले त्यांचा विवाहाच्या नोंदी या ठिकाणी कुठे मिळत नाहीत आणि त्या माध्यमातून या आपल्याकडं या आपल्या माध्यमातून या निमित्तानं मी मागणी करतो की अशा पद्धतीच्या जाचक अटी या निमित्तानं याच्यातून काढण्यात यावी. अध्यक्ष महोदय, कालही तसंच झालंय, आजही तसंच झालंय. आत्ता 1 मिनिट झालं नाही तोपर्यंत तुम्ही परत थांबा म्हणताय. अध्यक्ष महोदय, या अर्थसंकल्पात चर्चा करत असताना खऱ्या अर्थानं या दुष्काळी तालुक्याला, त्याचबरोबर 100% आरक्षणग्रस्त असलेल्या तालुक्याला प्रामुख्यानं प्रायोरिटी मिळणं गरजेचं होतं. गेली 2-2.5 वर्ष वेगवेगळ्या पद्धतीनं निधीच्या माध्यमातून रस्ते, उद्योग, कृषीच्या माध्यमातून मी निधी मागतो, तो निधी आज या ठिकाणी मिळत नाही. उलट महाविकास आघाडीची सत्ता असताना त्यावेळेस या ठिकाणी नगर विकासचा निधी, त्याचबरोबर 25-15चा निधी या ठिकाणी दिला होता, त्याला स्टे मिळाला होता. पण आम्ही कोर्टात जाऊन तो स्टे उठवून आज ती कामं सुरू करण्याचा प्रयत्न करतोय. पण आज बीजेपीच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून त्या निमित्तानं कामात बदल सुचवला जातोय, ते या आपल्या माध्यमातून प्रामुख्यानं थांबवण्यात यावं, कारण ती मी सुचवलेली कामं ही माझ्या मतदारसंघातल्या विकासात्मक कामं होती. अशाच या निमित्ताने मी आपल्याला विनंती करतो. अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर एक सगळ्यात महत्वाचा आणि जत अध्यक्ष महोदय अजून 1.5 मिनिट सुद्धा झालं नाही तोपर्यंत तुम्ही बेल मारताय.
अजून सदस्य भरपूर आहेत, 7ला सभा.
अध्यक्ष महोदय, माझ्या आधी तुम्ही 6 नंबर दिले, ऍक्च्युअली माझा नंबर होता, पण अध्यक्ष महोदय अजून 2 मिनिटं तरी द्या, 2 मिनिटं तरी द्या.
तुम्हाला सांगून दिले. संपवा. दोन नाही, एक मिनिटात संपवा.
शेवटच्या मतदारसंघाला तुमच्याकडनं न्याय मिळवण्याची अपेक्षा आहे.
6:26.
अध्यक्ष महोदय, जत शहरात आदिवासी पारधी समाज मोठ्या प्रमाणावर आहे आणि 2011-12 आणि 11-12-13 या ठिकाणी 300 घरकुल या ठिकाणी मंजूर झाली होती. पण अध्यक्ष महोदय, मध्यंतरी काळात जत शहराचं ग्रामपंचायत होती, त्याचं रूपांतर नगर परिषदेत झालं आणि नगर परिषदेच्या माध्यमातून एनओसी मिळायला वेळ झाला आणि एनओसी 2016ला मिळाली. पण आम्ही अध्यक्ष महोदय याचा संबंधित आदिवासी मंत्र्यांच्याकडे वारंवार पाठपुरावा करतोय की पहिला ग्रामीण भागाला त्या आदिवासी समाजाला घरकुल मिळण्यासाठी 1,20,000 मिळत होते. आज ते शहरी भागात आल्यामुळं तो निधी वाढवून 2,50,000 मिळावा म्हणून वारंवार पाठपुरावा करतोय. त्या आपल्या निमित्तानं शासनाला या निमित्तानं विनंती करतोय. आणि अध्यक्ष महोदय, एकच शेवटचा मुद्दा आहे अध्यक्ष महोदय, की जत तालुका हा विस्तारानं मोठा आहे. अध्यक्ष महोदय, या तालुक्यात आरोग्याची परिस्थिती मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी वेगळ्या पद्धतीचे आहे. अध्यक्ष महोदय, या तालुक्यात एक जिल्हा उपकेंद्र आहे, त्याचबरोबर 8 PSC आहेत आणि 45 उपकेंद्र आहेत. पण अध्यक्ष महोदय, एकीकडं आपण आरोग्याच्या विषयी याच अर्थसंकल्पात मोठ्या प्रमाणावर आपण निधी मंजूर करतोय, त्यांना वेगवेगळ्या नागरिकांच्या आरोग्यासाठी काळजी घेतोय. पण अध्यक्ष महोदय, ती घेत असताना या ठिकाणी आमच्या तालुक्यात एकूण पद, मग ती औषध निर्माता असेल, आरोग्य अधिकारी असेल, सेविका असतील, एक मिनिट अध्यक्ष महोदय, वाहन चालक, अशी जवळजवळ 271 पद आहेत. पण अध्यक्ष महोदय, प्रत्यक्षात इथं कार्यरत पद 120च आहेत, म्हणजे जवळजवळ 60% पद आज रिक्त पद आहेत. म्हणजे अशा पद्धतीचे या दुष्काळी तालुक्यावर या निमित्तानं अन्याय होताना दिसतोय. ती पदं या निमित्तानं लवकरात लवकर भरण्यात यावीत अशी या निमित्तानं विनंती करतो.
सन्मान्य सदस्य वैभवजी नाईक, सन्मान्य सदस्य कैलासजी पाटील.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.